आ, दिनांक अकरा जानेवारी रोजी साखरे पोलिसांच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक डेड बॉडी मिळवून आली होती सदर अनोळखी आणोळखी बॉडीची ओळख पटवण्याक आम्ही समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साखरचे आमचे प्रभारी अधिकारी असतील त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शहा चिराग शहा फकीर असा असल्याचे निष्पन्नच आहे आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच त्याचे ती, नातेवाईक होते मैताचे त्याच्या दोघांची आरोपींची नावं आहेत एक आहे आवेश सलीम शाह चोवीस वर्ष आणि दुसरं आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं मात्र फोर्टी एट अवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम पी एस अहमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीनं तपास करून तसेच सोबत ए पी आय जयेश खालाणे पोलीस स्टेशन साखरेची आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शेताफीनं अटक केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो धन्यवाद